माननीय श्री अजितभाऊ फाटके पाटील यांची आम आदमी पार्टी MAHARASHTRA प्रदेश कार्यकारी अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री प्रकाश ज वडवणीकर, कला शिक्षक, अहमदनगर शहर कला सांस्कृतिक आघाडी. संपर्क 7559375536. अष्टविनायकातील स्थान असलेल्या मोरगाव येथील मयुरेश्वर मंदिरात माघ यात्रोत्सव संपन्न झाला. या निमित्ताने राज्यभरातून लाखो गणेश भक्त मोरगावला येणार असून चिंचवड देवस्थान ट्रस्ट आणि मोरगाव ग्रामस्थांच्या वतीने होणाऱ्या यात्रेची जय्यत तयारी केली आहे. मोरगाव या ठिकाणी या उत्सवाचा आज पहिलाच दिवस होता. सलग 5 दिवस मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भाविकांना गाभाऱ्यात खुला प्रवेश देण्यात आला आहे. यावेळी हजारो भाविकांनी श्रींच्या मुख्य गाभाऱ्यात जाऊन जलस्नान घातले. पहाटेपासूनच मंदिराच्या प्रांगणात भाविकांची दर्शनासाठी रांग लागली आहे. राज्यभरातून मोठ्या संख्येने भाविक या यात्रेसाठी येत असतात. माघी यात्रा उत्सव निमित्त चिंचवड येथून महान साधू मोरया गोसावी यांचा पालखी सोहळा सोमवारी रात्री मोरगाव या ठिकाणी मुक्कामी येणार आहे.
नमस्कार, मी राजेंद्र जगताप, मयुरेश्वर मंदिर व्यवस्थापक. अष्टविनायकमधील प्रथम स्थान श्री मयुरेश्वर मंदिर. आज या ठिकाणी माघ यात्रेत नुकताच प्रारंभ झाला. माघ यात्रेनिमित्त भाविकांना जलस्नान, स्वहस्ते पूजा असे विविध कार्यक्रम देवस्थानमध्ये राबवले जात असतात. या निमित्ताने राज्यातून नव्हे तर परराज्यातून भाविक येत असतात. या भाविकांच्या सुखसुविधेसाठी चिंचवड देवस्थान व समस्त ग्रामस्थ मोरगाव यांच्या वतीने अनेक सुखसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. चिंचवड देवस्थानच्या वतीने महाप्रसादाची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, पोलीस बंदोबस्ताची व्यवस्था असे अनेक कार्यक्रम राबवले जात असतात. कुठल्याही भाविकांची अडचण गैरसोय होऊ नये म्हणून चिंचवड देवस्थान व ग्रामस्थ मोरगाव यांच्या वतीने सुखसुविधा राबवल्या जात असतात.
प्रतिनिधी मनोहर तावरे, NTV news Marathi, Baramati, Pune.